सर्वात मोठी बातमी नुकताच विधान परिषदेचा निकाल लागला. विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये एकूण अकरा जागांसाठी महाविकास आघाडी आणि महायुती मिळून बारा उमेदवार रिंगणात होते. यामध्ये महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले तर दुसरीकडे मात्र शेकापचे नेते जयंत पाटील यांचा पराभव झाला. जयंत पाटील यांना महाविकास आघाडीनं पाठिंबा दिला होता. दरम्यान काँग्रेस आमदारांनी क्रॉस वोटिंग केल्यामुळेच जयंत पाटील यांचा पराभव झाला अशी चर्चा सुरू झाली आहे. यानंतर आता काँग्रेस ॲक्शन मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळत आहे. सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीप्रमाणे ज्या पाच आमदारांनी क्रॉस वोटिंग केलं त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचे निर्देश काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दिले आहेत. तर दोन आमदारांची पुन्हा चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कारवाई होणाऱ्या आमदारांमध्ये झिशान सिद्दीकी, सुलभा खोडके, हिरामण खोसकर, जस्ते अंतापूरकर, मोहन हंबर्डे यांचं नाव असल्याची चर्चा आहे. काँग्रेसकडून नेमकी काय कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.